गोळी घातली की ठाकरेंचा नेता ढसाढसा रडला, काय घडलं पाहुयात. राजू शेट्टींवर टीका करत मुरलीधर जाधवांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. त्यांच्या 2 दिवसानंतरच त्यांची जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी केली. पक्षाकडून करण्यात आलेल्या कारवाईनंतर मुरलीधर जाधवांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यावर गंभीर आरोप केले. त्याचबरोबर घडलेला घटनाक्रम सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. मुरलीधर जाधव यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख पदावरून उचलबांगडी करण्यात आली. त्यानंतर कोल्हापुरात त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांची भूमिका मांडण्याबरोबरच पडद्यामागील राजकारणाबद्दल खुलासा केला. जाधव म्हणाले, माझं म्हणणं एवढंच होतं की पक्षासाठी झीज करणारा 19 वर्ष मी जिल्हा प्रमुख आहे. 3 वर्ष मी हातकणंगले तालुका प्रमुख म्हणून काम केलं. 5 वर्ष उपरीचा शहर प्रमुख म्हणून काम केलं. अंगावर प्रसंगी चाकूचे वार घेतलेले आहेत. पोलिसांच्या लाट्या खाल्ल्या. मला का वाटू नये की मी पक्षासाठी उभं राहिलं पाहिजे, अशा भावना मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केल्या. निर्णय निवडणुकीला गेला, येईल न येईल हा भाग गौण आहे, पण जी तुमच्याबरोबर तुम्ही उभी केली ती किती आपल्याबरोबर राहिली हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. मी राजू शेट्टींना विरोध एवढ्यासाठीच केला आहे की 2014ला महायुतीतून त्यांना निवडून दिलं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना भाजपची युती फिसकटली. अशा वेळेला राजू शेट्टींचा हात उद्धव ठाकरेंनी ओढून धरला होता. जाऊ नका म्हटलं, त्यावेळी सदाभाऊ खोत आणि ते होते. मी या घटनेचा साक्षीदार आहे. त्यावेळी राजू शेट्टी निघून भाजपकडे गेले. माझ्यासारख्या शिवसैनिकाला किती वेदना झाल्या असतील असं सांगताना मुरलीधर जाधवांच्या अश्रूंचा बांध फुटला.